राज्यभरामध्ये सध्या गणेशोत्सवाचा उत्सव बघ-, उत्सव बघायला मिळतोय. साताऱ्यात विष्णूच्या तिसऱ्या अवतार रूपातील सत्तावीस फुटी भव्य मूर्ती उभारण्यात आली आहे. साताऱ्यातील राजमुद्रा गणेशोत्सव मंडळ या सार्वजनिक गणेश मंडळाची ही भव्य मूर्ती आहे. गेली चौदा वर्षांपासून हे मंडळ विविध सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम राबवत आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या लाडक्या बाप्पाचं आत्ता सातारा जिल्ह्यामध्ये कालच आगमन झालं. मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणपती असतील, घरगुती गणपती असतील, यांचं देखील मोठ्या प्रमाणात थाटामाटात स्वागत करण्यात आलं. मी आत्ता आहे सातारा शहरातीलच राजमुद्रा गणपती मंडळापाशी. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही तब्बल सत्तावीस फुटी मूर्ती आहे. विष्णूचा तिसरा अवतारातील मूर्ती ही बनवलेली आहे. मोठ्या प्रमाणात या गणपती मंडळातर्फे विविध उपक्रम राबवले जातात. आपल्यासोबत काही या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, कशा प्रकारे उपक्रम राबवतात?
मंडळाची स्थापना दोन हजार बारापासून आहे. गेले आम्ही चौदा वर्ष मंडळामार्फत विविध उपक्रम राबवत आहे. महाप्रसाद लहान मुलांसाठी छोट्या छोट्या स्पर्धा घेतो आम्ही आणि रक्तदान शिबिर, परत सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम बऱ्याच पद्धतीनं आम्ही चांगल्या प्रकारे घ्यायचा प्रयत्न करत असतो.
सातारकरांचा एक लाडका देवबाप्पा म्हणून ओळखला, आपले मूर्ती ओळखली जाते. सातारकरांचं भरपूर एक प्रेम असं आपल्या मंडळाला मिळालेलं आहे. गेले चौदा वर्ष आपण एक उत्कृष्ट असा हिंदू धर्मानुसार जो सण असतो तो आपण साजरा करतो. जे विष्णूंनी तिसरा अवतार घेतलेला आपली पृथ्वी वाचवण्यासाठी वराह अवतार, त्या वराह अवतारातली मूर्ती आपण केलेली आहे. तसेच बरेच उपक्रम अजून बाकी आहेत, तयारी चालू आहे त्याची.
तर एकंदरीतच पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या मूर्तीचं वैशिष्ट्य कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी मूर्ती मानली जात आहे. त्याचबरोबर या मंडळातर्फे काही त्यांचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे देखील मिरवणुकीमध्ये देखील सांस्कृतिक प्रकारे एक संदेश देणारे मिरवणूक देखील काढत असतात. साई सावंत, pudhari news, Satara.